28. 28पैकी तुम्ही किती आले इकडे या, इकडून घ्या शेवाळे साहेब, बोला सगळ्यांना. आहेत का सगळे शिपाई शिपाई धरून? हां.
मुस्ताक.
घरकुला सगळ्यांना बोला मुस्ताक.
मोहीन मामाला आवाज द्या पटकन.
घरकुला सगळ्यांना घेऊन या. जे
एक,
दोन म्हणा.
2, 3,
4, 5, 6, 7,
8,
9, 10, 11,
12.
आता पंचायत समितीमध्ये जवळपास 36 या ठिकाणी पदं आहेत, 36 पदं आहेत. त्यापैकी रिक्त असलेले सोडूनसुद्धा 28 कर्मचारी किंवा अधिकारी या ठिकाणी कार्यरत आहेत. त्यापैकी किती आलेत? फक्त 12 लोक वेळेवर आलेत या ठिकाणी. ही अवस्था आहे. आणि तुम्ही खरं सांगा, तुम्हाला कदाचित कॅमेऱ्यावर सांगता येणार नाही, जवळपास दररोज हीच अवस्था आहे. तुम्ही नाही म्हणले तरी आता इथं माझा माणूस बसणार आहे आणि मोजणार आहे. आता ह्यांचा सत्कार आपण करू. वेळेवर आले म्हणून आम्ही या सगळ्या सत्कार अधिकाऱ्यांचा आमदाराच्या वतीने आणि मतदारसंघाच्या वतीने त्यांचा आभारयुक्त आम्ही सत्कार करणार आहोत, वेळेवर आलेत म्हणून. घ्या फुलं घ्या. ठीक आहे, तुमच्याकडून दररोज वेळेवर यायची अपेक्षा आहे. निवडणूक झाल्यावर कोणालाच सोडणार नाही मी, लक्षात ठेवा. इथं माणूसच राहणार आहे माझा. तुम्हाला वाटत असेल एक दिवस येऊन रील बनून जातील, तसं होणार नाही आहे. 3 महिन्याचा वेळ आहे तुम्हाला सगळ्यांना सुधारायला. घ्या, धन्यवाद. अजून फुलं मागवा बाकीच्या महान लोकांसाठी. चला या आता ह्यांच्यासोबत एक फोटो काढ. चला, खूप खूप धन्यवाद. कलेक्टर साहेब, या ठिकाणी 32 जणांचं इथं हजेरीवरती नाव आहे. त्यापैकी आता 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 लोक फक्त उपस्थित आहेत. आता वाजले 10 वाजून 10 मिनिट, मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. याची नोंद आपण घ्याल अशी अपेक्षा करतो. आणि आता आम्ही हे वेळेवर आले तुमचे अधिकारी, जसं जे वेळेवर आले नाही त्यांची दखल घ्या म्हणतोय, तसं जे वेळेवर आले त्यांचीसुद्धा आम्ही दखल घेऊन मतदारसंघाच्या माझ्या वतीने त्यांचे मी आभार मानणार आहे, त्यांचा सत्कार करणार आहे. फुलं घ्या. धन्यवाद तुम्ही वेळेवर आल्याबद्दल. तुम्ही ID card पाहिजे तेव्हापासून.